नमस्कार मित्रांनो, मी Kamlesh Devaji Vanjari आपल्या Kamlesh Wanjari या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण या यूट्यूब चॅनलद्वारे आपण म्युच्युअल फंडमध्ये कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे याच्याबद्दल आपल्याला माहिती दिली जात असते. मित्रांनो, आपण मागे बघितलं की म्युच्युअल फंड हा कशा प्रकारे काम करत असतो व म्युच्युअल फंड हे कशा प्रकारे काम केलं जातं याच्याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. आपण ज्याप्रमाणे आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतो त्याचप्रमाणे म्युच्युअल फंड हे वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असते. इन्व्हेस्टमेंट जेव्हा त्या कंपन्यांना फायदा होत असतो त्याचप्रमाणे आपल्याला आपण इन्व्हेस्टमेंट केलेल्या व्हॅल्यूनुसार आपल्याला पण फायदा होत असतो. त्याचप्रमाणे आपण SIP ही काय असते, SIP म्हणजे काय हे पण बघितलं आहे व SIP आपण काय केले पाहिजे याचासुद्धा आपण चर्चा केलेली आहे. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. याच्यात आपण दर महिन्याला कशा प्रकारे गुंतवणूक करू शकतो व लाँग टर्मसाठी म्हणजेच 10 ते 15 वर्षानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे रिटर्न मिळू शकतात. मित्रांनो, आजचा जो आपल्या व्हिडिओचा जो टॉपिक आहे तो म्हणजे SWP. SWP म्हणजे काय असतं हे आज आपण बघणार आहोत आणि SWPमध्ये याच्यात आपण किती रक्कमपर्यंत आपण गुंतवणूक करू शकतो हे बघणार आहोत. त्याचप्रमाणे SWPमध्ये आपण कोण कोण याच्यात गुंतवणूक करू शकतो हेही आपण याच्यात आपण बघणार आहोत. मित्रांनो, चला तर आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, SWP म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. ज्याप्रमाणे आपण SIPमध्ये दर महिन्याला आपण ठराविक रक्कम आपल्या बँक अकाउंटमधून आपण एखाद्या म्युच्युअल फंडच्या स्कीममध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करत असतो. त्याचप्रमाणे आपण जी SWPमध्ये म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनमध्ये आपण एक मोठी रक्कम आपण ठराविक म्युच्युअल फंडच्या स्कीममध्ये जर गुंतवली तर ती त्या रकमेवरती आपल्याला दरवर्षी आपण आपल्या बँक अकाउंटमध्ये आपण विड्रॉल करू शकतो. म्हणजे आपल्याला दरवर्षाला आपण इन्कम मिळू शकतो किंवा दर महिन्याला आपण इन्कम मिळू शकतो. चला तर मित्रांनो, याच्यात आपण <clears throat> उदाहरणावरून समजून घेऊ. मित्रांनो, याच्यात आपण उदाहरण म्हणून आपण श्याम आणि राम या दोन व्यक्तींवरून आपण उदाहरण बघणार आहोत. मित्रांनो, समजा की श्याम या व्यक्तीने त्यांच्या इन्व्हेस्टमेंट अमाऊंट आहे त्यांची 10 लाख रुपये व त्यांनी 10 वर्षासाठी ती इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यू म्हणजे इन्व्हेस्टमेंट त्यांनी 10 वर्षासाठी गुंतवणूक करण्याचं ठरवलं आहे आणि त्यांनी त्यांच्या गुंतवणूक 10 लाख रुपये गुंतवणूक केलेली आहे आणि त्या 10 लाख रुपयाला दरवर्षी 6% विड्रॉल करणार आहेत. म्हणजे 10 लाख रुपयाची जवळपास 6% रक्कम होते 60,000 रुपये. म्हणजेच त्यांना दर वर्षाला 60,000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये विड्रॉल करू शकतात असं त्यांनी ठरवलेलं आहे. हीच जर अमाऊंट ते दर महिन्यालाही घेऊ शकतात. ही अमाऊंट त्यांना दर महिन्याला 6% जर त्यांनी जर ठरवलं तर त्यांना 6% प्रमाणे दर महिन्याला त्यांना 5,000 रुपये दर महिन्याला त्यांना 5,000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये ते विड्रॉल म्हणून घेऊ शकतात. मित्रांनो, त्यांनी दर महिन्याला जर 5,000 रुपये जर विड्रॉल करण्याचं ठरवलेलं आहे तर त्यांना एका वर्षामध्ये 60,000 रुपये ते विड्रॉल करू शकतात. अशा प्रकारे त्यांनी 10 वर्षापर्यंत त्यांचे 10 लाख रुपये हे त्यांनी गुंतवणूक करून ठेवलेले आहे. मित्रांनो, जर एका वर्षात त्यांना 60,000 रुपये विड्रॉल करू शकतात तर 10 वर्षात ते 6 लाख रुपये ते विड्रॉल करू शकतात. मित्रांनो, याच्यात जर आपल्याला त्यांनी SWPमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केलेली आहे तर त्यांना मार्केटनुसार काही ठराविक रिटर्न्स पण मिळणार आहे. याच्यात जर आपण सरासरी जर 10% जर रिटर्न त्यांना दरवर्षाला जर मिळाले तर त्यांचे जे 10 लाख रुपये अमाऊंट आहे ते 10 लाख रुपये अमाऊंटची 10 वर्षात ही जवळपास 15,94,200 15,94,423 रुपये एवढी त्यांची अमाऊंट आपल्याला झालेली दिसू शकते. आणि जर त्यांची जी 15,94,423 रुपये ही जी अमाऊंट आहे त्याच्यात जर त्यांनी विड्रॉल केलेली जी अमाऊंट आहे ती जर ॲड केली तर त्यांना ही जवळपास 21,94,423 रुपये ही एवढी अमाऊंट त्यांना मिळू शकते. हे झालं आपण श्याम या व्यक्तीचं आपण उदाहरण बघितलं. त्यांनी हे त्यांचा जो इन्व्हेस्टमेंट पिरियड आहे तो इन्व्हेस्टमेंट पिरियड हा 10 वर्षासाठी. त्याचबरोबर आता आपण दुसरं उदाहरण दुसरं जे सेकंड उदाहरण आहे ते सेकंड उदाहरण म्हणजे आपण राम या व्यक्तीवरून आपण बघणार आहोत. मित्रांनो, राम या व्यक्तीने इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यू ही 10 लाख रुपये आहे, परंतु त्यांनी इन्व्हेस्टमेंट पिरियड हा 20 वर्षासाठी ठेवलेला आहे. आणि त्यांनीही काय ठरवलं की मी प्रत्येक वर्षाला माझ्या इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यूवरती म्हणजेच 10 लाख रुपयावरती मी 6% हे विड्रॉल करणार आहे. म्हणजेच 10 लाख रुपयाचा 10 लाख रुपयाचे 6% म्हणजे जवळपास 60,000 रुपये. म्हणजेच त्यांनी हे ते वर्षालाही विड्रॉल करू शकतात आणि महिन्यालाही विड्रॉल करू शकतात. मित्रांनो, त्यांनी 10 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, परंतु 20 वर्षासाठी त्यांनी केलेली. मग याच्यात आपण बघू शकतो की त्यांना जर मार्केटने जर त्यांना चांगले रिटर्न दिले, म्हणजे 12% जर रिटर्न दिले, तर त्यांची जी 10 लाख रुपयाची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती 20 वर्षामध्ये जवळपास 50,90,000 रुपये, 50,90,228 38 रुपये एवढी त्यांना रक्कम मिळू शकते. आणि त्यांना जी दर वर्षाला म्हणजेच ते 6 लाख, दर वर्षाला ते 60,000 रुपये विड्रॉल करू शकतात. त्यांनी असं ठरलं आहे की दर वर्षाला मी 60,000 रुपये विड्रॉल करेल. त्यांनी असं ठरवलं की दर वर्षाला मी 60,000 रुपये विड्रॉल करेल. मग त्यांनी 10 वर्षात ते जवळपास 6 लाख रुपये विड्रॉल करतात आणि 20 वर्षात ते जवळपास 12 लाख रुपये ते विड्रॉल करू शकतात. हे त्यांच्यावरती डिपेंड आहे. मित्रांनो, जर आपण 20 वर्षात ते 12 लाख रुपये विड्रॉल करतात आणि 10 वर्षाची जी मार्केटने त्यांना 12% रिटर्न दिले 10 लाख रुपयावरती, तर त्यांची 10 लाख रुपयाची व्हॅल्यू ही 50,90,238 रुपये एवढी झालेली आहे. आणि त्या 50,90,238 रुपयावरती जर आपण 12 लाख रुपये प्लस जर केले, ॲड जर केले, तर जवळपास त्यांची व्हॅल्यू ही 10 लाख रुपयाची व्हॅल्यू ही त्यांना 62,90,238 रुपये एवढी झालेली आपल्याला दिसते. अशा प्रकारे मार्केट जर आपली जी व्हॅल्यू, आपली जी इन्व्हेस्टमेंट आहे ती इन्व्हेस्टमेंट आपण किती वर्षासाठी करतो आहे, आपल्याला रिटर्न किती मिळत आहेत याचं आणि आपल्याला जी आपली फायनल व्हॅल्यू आहे ती आपल्याला सर्व याच्यावरती डिपेंड आहे. जसं की आपण इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यू किती करतो आहे, आपण इन्व्हेस्टमेंट पिरियड किती थांबतो आहे, आपण आपल्याला रिटर्न किती मिळत आहेत याच्यावरती ते डिपेंड आहे. मित्रांनो, SWP म्हणजे आपण याच्याबद्दल आपण बऱ्यापैकी आपण डिटेल माहिती घेतली आहे. आणि SWPमध्ये आपण दर महिन्याला सुद्धा इन्कम घेऊ शकतो व दरवर्षाला सुद्धा आपण इन्कम घेऊ शकतो. Mutual fund investment are subject to market risk. Read all scheme related documently carefully before the investment. आज आपण SWP म्हणजेच सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला जर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जर जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन यायला मिळू शकते. तर मित्रांनो, भेटूया. जय हिंद, जय भारत.